नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत 90% अनुदानावर मिनी ट्रॅक्टर योजनेबाबत. तर मित्रांनो, या योजनेचा फायदा काय आहे आणि ह्या योजनेचा लाभ कोणाला भेटणार आहे, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग महाराष्ट्र शासन यामार्फत मित्रांनो ही योजना राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला येथे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचा पुरवठा करण्याची योजना. तर मित्रांनो, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांचे उपसाधने यांचा पुरवठा करण्याची योजना आहे. तर मित्रांनो, ह्यात आपल्याला काय काय भेटणार आहे मित्रांनो, ह्या योजनेची योजना राबवण्याची किंवा योजनेच्या मागचे उद्दिष्टे काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, इथे पहा तुम्ही योजना राबवणे मागचे उद्दिष्टे. तर मित्रांनो, इथे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या बचत गटांना 90% अनुदानावर मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने म्हणजेच मित्रांनो कल्टिवेटर किंवा रोटावेटर व ट्रेलर, मित्रांनो आपल्या इकडे ट्रॉलीसुद्धा म्हणतात, याचा पुरवठा करण्याकरिता ही योजना मित्रांनो सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, योजनेचे लाभ स्वरूप मित्रांनो, बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने खरेदी करण्याकरिता 3,15,000 मित्रांनो लाखांची आर्थिक मदत भेटणार आहे. तसं तर मित्रांनो, मूळ किंमत 3.5 लाख रुपये आहे. तर मित्रांनो, 3.5 लाख रुपयामध्ये तर मित्रांनो आपण 90% जर काढलं तर 3,15,000 इतकी रक्कम माफ होणार आहे मित्रांनो. तर बाकीची उर्वरित रक्कम जी आहे ते आपल्याला डाऊन पेमेंट हे असं आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, त्यात अटी आणि व शर्ती काय आहेत? तर मित्रांनो, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटातील मित्रांनो सदस्य हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे हा जे सदस्य आहे तर मित्रांनो महाराष्ट्र राज्याचा असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, स्वयंसहाय्यता बचत गटातील किमान 80% सदस्य हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. तसेच मित्रांनो, अध्यक्ष सचिव अनुसूचित जाती प्रवर्गातील असावेत. मित्रांनो, गटातील तुम्ही अध्यक्ष असताल, सचिव असताल, कोणी असाल तर मित्रांनो तुम्ही हे ह्या गटात असणं अनिवार्य आहे, तरच तुम्हाला हे 90% अनुदानावर मिनी ट्रॅक्टर भेटणार आहे. तर मित्रांनो, ट्रॅक्टर व त्यांचा उपसाधनांच्या खरेदीवर मित्रांनो 3,15,000 शासकीय अनुदान इतके भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी अगोदर सांगितलं आहे 3.5 लाख रुपये जी मूळ किंमत आहे त्यात मित्रांनो तुम्हाला 90% अनुदानावर म्हणजेच मित्रांनो 3,15,000 ही रक्कम तुमची माफ होणार आहे. तर मित्रांनो, ठरवून दिलेल्या उद्दिष्टापैकी आर्थिक अर्ज प्राप्त झाल्यास बचत गटा मित्रांनो इथं पहा तुम्ही बचत गटांची निवड लॉटरी पद्धतीने करण्यात येईल. ज्यावेळेस मित्रांनो तुम्ही फॉर्म भरताल त्यानंतर मित्रांनो तुमची जे जेव्हा लॉटरी लागेल त्यावेळेस तुम्हाला हे तिथून पुढचं फॉर्म भरायचे मित्रांनो हे तुम्हाला भरता येईल. तर मित्रांनो तुम्हाला हे फॉर्म कुठे भरायचा आहे, तर मित्रांनो तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये, तर मित्रांनो तुमचा जे जिल्हा आहे तर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याच्या आर्थिक सहाय्य मित्रांनो किंवा आयुक्त समाज कल्याणच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही जिल्ह्यामध्ये जर तुमच्या आसपास असेल जिल्हा तर मित्रांनो तुम्ही समाज कल्याणच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ इतकाच. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर मित्रांनो ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.